बातमी, पुणे विद्यापीठाच्या एका परिपत्रकाचा वाद आता थेट राजकीय वळणापर्यंत गेलेला आहे. सावित्रीबाई फुले विद्यापीठानं voice of devendra या नावानं वक्तृत्व स्पर्धा जाहीर केली आणि त्याला राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते rohit pawar यांनी ट्विट करून जोरदार विरोध केलाय. या विरोधामध्ये काँग्रेसच्या विद्यार्थी आघाडीनं सुद्धा आंदोलनाची हाक दिली, पण मोठ्या विरोधाच्या नंतर विद्यापीठानं स्पर्धेचं परिपत्रक मागे घेतलं. प्राध्यापक sadanand bhosale यांनी बाहेर येऊन विद्यार्थ्यांना तसं पत्र दिलं. हा उघडपणे राजकीय व्यक्तिपूजेचा प्रकार आहे. शिक्षण संस्थांना राजकारणाचं केंद्र बनवण्याचा प्रयत्न कधीच सहन केला जाणार नाही असं सांगत या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं होतं.
तर मला असं वाटतंय की रात्री जेव्हा हे लक्षात आल्यानंतर त्यांनी सांगितलं की परिपत्रक मागच घेतलेलं आपण.
तुम्ही परिपत्रक ते फाडलं पाहिजे, कारण का इथं तुम्ही एका पक्षाचा पक्षाचे कार्यकर्ते म्हणून विद्यापीठात प्रशासनाचं काम करत नाही, हे लक्षात घ्या तुम्ही. हे तुम्हाला पण माहिती आहे, सामान्य जनतेला सुद्धा माहिती आहे. त्यामुळं तुम्ही हे परिपत्रक आमच्या सगळ्यांच्या समोर फक्त मागं घेऊन उपयोग नाही, ते फाडलं पाहिजे, कारण का विद्यापीठ प्रशासनानं हे कायमस्वरूपी लक्षात घेतलं पाहिजे की अशा प्रकारे राजकीय कार्यक्रम इथं विद्यार्थी संघटना आणि विद्यार्थी काँग्रेस राब-, राबवले देऊ, देऊ, देऊ जाणार नाही तुम्हाला.
नाही, मागे घेऊन कसं तुम्ही ते.
तर या परिपत्रकाच्या नंतर कशा पद्धतीने विरोधाच्या प्रतिक्रिया उमटल्या आपण बघूयात.
खरं म्हणजे मी आपल्या सगळ्यांना स्पष्ट करू इच्छितो आपल्या माध्यमातून, या स्पर्धेचं आयोजन सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने केलेलं नाही, संबंधित विभागानं केलेलं नाही आहे. याचं आयोजन स्वारंभ फाउंडेशन, नाशिक प्रतिष्ठान आणि I F E double L O W foundation या फाउंडेशननं केलेलं आहे.
Rohit Pawar यांनी जे आज ट्विट केलं आहे voice of devendra विषयातलं, रोहित पवारांनी त्या ट्विटमध्ये असं म्हटलंय की ही स्पर्धा पुणे विद्यापीठाने आयोजित केली आहे. तर rohit pawar हा अत्यंत खोटारडा माणूस आहे. ही स्पर्धा पुणे विद्यापीठाने आयोजित केलेली नाही.